बदलापूरमध्ये भाजपकडून चालवल्या जाणाऱ्या शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर बलात्कार होतो. शाळा भाजपची होती म्हणून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस 8 दिवस प्रकरण दाबून ठेवतात, पण बदलापूरकर रस्त्यावर उतरल्यावर मुख्यमंत्री जागे होतात आणि आंदोलन करणाऱ्या जनतेवर लाठीचार्जचा आदेश देऊन शिंदे फडणवीस गायब होतात, पळून जातात. त्यानंतर पत्रकारांसमोर येऊन शिंदे म्हणतात की हे जनतेचं आंदोलन नव्हतं, हे विरोधकांचं आंदोलन होतं. हे बोलताना शिंदेंना लाज वाटायला पाहिजे होती. हा कसला मुख्यमंत्री भेटला आहे असा प्रश्न पडतोय.
बदलापूरच्या उद्रेकाची धग अजून शांत झालेली नाही आणि अशा परिस्थितीत महाराष्ट्राचे अतिविद्वान, अति चलाख असं म्हणा, अतिविद्वान अतिचलाख असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम केलेलं आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राचे अतिविद्वान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाणे जिल्ह्याच्या पलीकडे काही बघत नसावेत, काही वाचत नसावेत. काल संध्याकाळी बदलापूरला आंदोलन करणाऱ्या नागरिकांवर अमानुष लाठीमार करण्यात आला आणि वर ही जी जखम आहे नागरिकांना झालेली त्यावर मीठ चोळण्यात आलं सत्ताधाऱ्यांतर्फे. कारण बातम्या अशा दिल्या गेल्या की 9 तास हे नागरिक आंदोलन करत होते, पण 15 मिनिटं लाठीमार करून त्यांना पोलिसांनी पिटाळून लावलं. मित्र हो, ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे शिंदे सरकारच्या दृष्टीने. अशा वेळी नागरिक उद्वेगाच्या परिस्थितीत असताना, नागरिक बलात्काराला फाशी देण्याची मागणी करत असताना त्यांच्याबरोबर बसून बोलणं, समजावून सांगणं आवश्यक होतं. अशा वेळी शिंदे सरकारमधले एक मंत्री गिरीश महाजन यांनी नेहमीच्या पद्धतीने तिथे जाऊन माईक हातात घेऊन आगाऊपणा करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे नागरिक अधिक भडकले, काही जणांनी त्यांच्यावर दगडही फेकले आणि मग या गिरीश महाजनांच्या सांगण्यावरूनच असावं पोलिसांनी लाठीमार केलेला आहे. विशेष म्हणजे बदलापूरची जनता मुख्यमंत्र्यांनी घटनास्थळी येण्याची मागणी करत होती, गृहमंत्र्यांनी घटनास्थळी येण्याची मागणी करत होती, पण काल एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस दोघंही गायब होते किंवा घटनास्थळापासून पळून गेले होते घाबरून, असं म्हणणं भाग आहे. हे कमी की काय म्हणून मगाशी मी म्हटल्याप्रमाणे एकनाथ शिंदेनी आज एक अत्यंत प्रक्षोभक आरोप केला, बेफाम आरोप केला. त्याला बेफाम आरोपच म्हटलं पाहिजे, कारण काहीही पुरावा नसताना मुख्यमंत्र्यांनी असा आरोप करणं हे बेजबाबदारपणाचं लक्षण आहे. एकनाथ शिंदे आज पत्रकारांशी बोलताना असं म्हणाले की बदलापूरमधलं जे आंदोलन झालं ते नागरिकांचं उत्स्फूर्त आंदोलन नव्हतं, यामध्ये स्थानिक नागरिक हे हाताच्या बोटावर मोजण्यासारखे होते आणि हे आंदोलन पूर्वनियोजित होतं, या पाठी राजकीय हेतू होता, पॉलिटिकल मोटिव्ह हे शब्द आहेत मुख्यमंत्र्यांचे, राजकीय हेतू होता. या लोकांच्या हातामध्ये फलक होते की लाडकी बहीण योजनेऐवजी आम्हाला सुरक्षित बहीण योजना द्या. याचा अर्थ हे आंदोलन राजकीय होतं असा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला. मुख्यमंत्र्यांना विचारलं की याबाबत तुमच्याकडे काही पुरावा आहे का, तर ते म्हणाले की पोलीस पुरावा शोधतील. बघा, बलात्कार झालेल्या मुलीच्या आई वडिलांचा FIR नोंदवण्यासाठी पोलिसांनी 10-11 तास घेतले. मुलीची आई गरोदर होती, तिला या घटनेचा धक्का बसला होता, तिच्या अंगात 102 ताप होता आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं, तरी या पोलिसांना दया माया वाटली नाही. आणि आता हेच पोलीस नागरिकांमध्ये कोण लोक घुसले होते, बाहेरून आले आहेत का, याचा तपास करणार आहेत. हे तर मुख्यमंत्री तरी भंपक असावेत किंवा त्यांचे पोलीस तरी कुचकामाचे असावेत. मला शिंदेना हा प्रश्न विचारायचा आहे, एक तर पुरावे ठेवा नाहीतर जनतेची माफी मागा, कारण उत्स्फूर्तपणे आंदोलन करणाऱ्या जनतेचा तुम्ही थेट अपमान केला आहे त्यांच्यावर आरोप करून. बाहेरून लोक आले तर त्याचे पुरावे दाखवा, त्याचे फोटो दाखवा. तुमचे आमदार जे स्थानिक किसन कथोरे हा एक वाह्यात गृहस्थ आहे, वाह्यात गृहस्थ आहे. त्यांनी कालच हा आरोप केला होता, तेव्हा त्यांना नागरिकांकडून शाब्दिक फटके बसले होते. तोच आरोप तुम्ही करताय. तुम्ही तुमच्या आमदारांनी केलेला आरोप करण्याआधी या आमदाराला जाब विचारायला पाहिजे होता की तुम्ही कुठे होतात, तुमचा नागरिकांवर नियंत्रण का नव्हतं, तुम्ही पोलिसांना जाब का विचारला नाहीत, हे प्रश्न मुख्यमंत्र्यांनी आपल्या आमदाराला विचारायला पाहिजे होते. तर आता विरोधकांनी जाब विचारल्यावर मुख्यमंत्र्यांना हे सगळं सुचलेलं आहे. अत्यंत लाजीरवाणं आहे, संवेदना शून्य आहे. म्हणजे माझं तसं म्हणणं आहे की बलात्काराचा हा सगळा मामला आपल्या अंगाशी येतोय म्हटल्यावर मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर आरोप करून या बलात्काराच्या मामल्यावरून लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न केला. हा गंभीर आरोप आहे, हे लक्षात घ्या. पण भाजपचं नेहमीचं एक तंत्र आहे, एक घटना घडली तर आरोपांची राळ उठवायची आणि लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवायचं. मला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेना विचारायचं आहे, तुम्ही एवढे विद्वान आहात, मग तुम्हाला हे कसं कळलं नाही की काल नागरिकांनी आंदोलन करेपर्यंत तुम्ही तुमच्या सरकारने आणि पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नव्हती?
अजूनही पोलिसांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही की या मुलीच्या आई वडिलांना 10 ते 11 तास का बसवून ठेवण्यात आलं. मुख्यमंत्री विरोधकांवर आरोप करून हे सगळे फासे उलटे पाडण्याचा जो प्रयत्न करतायत तो त्यांच्या अंगावर शेकलाय. त्यांच्या या आरोपामुळे सरकार अधिक अडचणीत आलंय, कारण विरोधक अधिक आक्रमक झाले आहेत आणि त्यांनी आता 24 ऑगस्टला या आणि इतर विषयांना घेऊन महाराष्ट्र बंदची घोषणा केली आहे. कदाचित मुख्यमंत्र्यांनी अशी भूमिका घेतली नसती, विरोधकांना आरोप केले नसते, हे प्रकरण चिघळलं नसतं तर महाराष्ट्र बंद करण्याची पाळी विरोधकांवर आली नसती. पण मुख्यमंत्र्यांनीच अशा प्रकारे बेजबाबदार विधानं करून हा मुद्दा विरोधकांच्या हातात घेतलेला आहे. पण शिंदे यांच्या आगाऊपणामुळे, ज्याला मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील मूर्खपणा म्हणतात, मनोज जरांगे पाटील यांनी शिंदे यांच्या आरोपावर प्रतिक्रिया दिलेली आहे, त्याच्यामध्ये शिंदेंनी असा आरोप करणं मूर्खपणाचं आहे असं ते म्हणालेले आहेत. तेव्हा हा जो मूर्खपणा मुख्यमंत्र्यांनी केला आहे त्यामुळे विरोधकांच्या हातामध्ये आता कोलीत मिळालंय असं तुम्ही म्हणू शकता आणि विरोधक या मुद्द्यावर महाराष्ट्र पेटवणार याविषयी माझ्या मनात काही शंका निर्माण झालेली नाही. महाराष्ट्रात दर काही मिनिटांनी बलात्कार होतोय अशी सरकारी ब्युरोची आकडेवारी आहे. स्वतः फडणवीस गृहमंत्री आहेत आजही, पण फडणवीस महाराष्ट्रात असतात कुठे? ते एकसारखे पक्ष फोडण्याच्या कामात असतात किंवा दिल्लीला जातात. त्यामुळे गृह खात्यात ते काय करतायत, तर गृह खातं त्यांनी आपल्या भाजपमधल्या सहकाऱ्यांच्या हातात सोपवलेलं आहे अशी शंका घ्यायला जागा आहे. गृह खात्याचं वाटोळं केलेलं आहे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हातावर हात टाकून बसलेले आहेत हे लक्षात घ्या. आणि कालपासून एकनाथ शिंदे यावर एक शब्दही बोलायला तयार नाही आहेत. त्यांनी बदलापूरच्या जनतेचा तर अपमान केलाच आहे, लाठीचार्ज केला, 300 नागरिकांना अटक करण्यात आलेली आहे. बघा, आज त्या 300 नागरिकांना दोरीने बांधून न्यायालयात आणण्यात आलं. मुळामध्ये हेच कैद्यांच्या मानवी हक्काच्या विरोधात आहे हे लक्षात घ्या. रेल्वे रोखली म्हणजे काय केलंय त्यांनी? बॉम्ब टाकले आहेत का? त्यांनी अतिरेकी कारवाया केल्या आहेत का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी इंडिया आघाडीचे नेते करतायत. आता हे सगळं हाताबाहेर गेलेलं आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि शिंदेचं दुःख हे आहे की मी सरकारी तिजोरी लुटत होतो, लाडक्या बहिणींना 1,500-1,500 रुपये वाटत होतो, त्यामुळे मतं मिळण्याची आशा होती. आता लाडक्या बहिणींचाच जर उद्वेग झाला, त्यांचा जर संताप झाला, तर आता माझं काय होणार? शिंदे म्हणतायत की पोटदुखी आहे विरोधकांची.
तिथे बलात्काराची घटना तर विरोधकांनी केलेली नाही ना. बलात्काराची घटना घडली, ते दडपण्याचा प्रयत्न शाळेने केला, ते दडपण्याचा प्रयत्न स्थानिक पोलिसांनी केला. तुमचे नेते काय करत होते? तुमच्या शिवसेनेचे नेते काय करत होते हा विचारण्यासारखा प्रश्न आहे. आधी विरोधकांवर आरोप करण्याऐवजी आपल्या नेत्यांचे काय उद्योग चालले होते बघा. हा जो तुमचा माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे आहे, ज्यांनी एका महिला वार्ताहराचा काल अपमान केला, ही महिला वार्ताहर आपली तक्रार घेऊन पोलीस ठाण्यात गेली होती. अनेक तास, जवळजवळ 24 तास तिची तक्रार नोंदवण्यात आलेली नाही. मुख्यमंत्री शिंदे, तुम्हाला लाज वाटत नाही? एका बाजूला तुम्ही म्हणता लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी, पण हे सगळं बोगस आहे, बेगडी आहे, हे तुमच्या कृत्याने तुम्ही सिद्ध करता. मला दुसरा एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही म्हणता की या आंदोलनामध्ये बाहेरून लोक आले होते, असं काही दिसत नाही, पण समजा बदलापूरच्या आसपासचे लोक या मुलीवर झालेल्या बलात्काराच्या विरुद्ध आवाज उठवायला आले असतील तर तुमचा आक्षेप काय आहे? जर कलकत्त्याच्या घटनेबद्दल मुंबईमध्ये निदर्शनं होऊ शकतात, दिल्लीमधले निदर्शनं होऊ शकतात, तर बदलापूरच्या घटनेबद्दल अंबरनाथ, उल्हासनगर या ठिकाणी निदर्शनं झाली किंवा लोक तिथून राग व्यक्त करायला आले तर यात आक्षेप घेण्याचं काही कारण नाही. याला गुड पॉलिटिक्स असं म्हणतात, ते लक्षात ठेवा. शिंदे सरकारने राज्य करण्याचा आपला नैतिक अधिकार गमावला आहे. गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पळून गेलेले आहेत, लक्षात घ्या. हे शिंदेंचं कार्यक्षेत्र आहे, मुख्यमंत्री शिंदेंचं, तरी शिंदे इथे भेट द्यायला गेले नाहीत, गिरीश महाजनांवर ढकलून दिलं. असा हा पळपुटा नेता आहे. म्हणून सत्ता राबवण्याचा अधिकार या सरकारने गमावलेला आहे. हे सरकार राजीनामा देईल का? मागणी करून सुद्धा राजीनामा देणार नाही, इतका निर्लज्जपणा यांच्यामध्ये भरलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था टिकवायची असेल तर लवकरात लवकर हे सरकार घालवणं आवश्यक आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.